TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी हडपसर येथील सामाजिक कार्यकर्त्या साधना पाटील हरपळे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीचं पत्र पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष श्री दीपक भाऊ मानकर यांच्या हस्ते देण्यात आलंय. साधना पाटील हरपळे या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित असताना हडपसर विधानसभेत काम करत होत्या. संघटन कौशल्य आणि महिलांशी त्यांचा प्रचंड दांडगा संपर्क असून महिलांच्या सामाजिक प्रश्नांवर देखील या संपूर्ण महाराष्ट्रभर काम करत आहेत. महिलांना न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी ते अहोरात्र काम करत असल्यानं तळागाळापासून उच्चशिक्षित महिलांपर्यंत त्यांचा प्रचंड आणि प्रत्यक्ष संबंध येत असल्यानं पक्ष संघटनेसाठी त्यांचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होणार असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेतृत्वानं साधना पाटील हरपळे यांना शहर कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. निवडीनंतर साधना पाटील हरपळे यांनी आपण पुणे शहरात महिलांचं संघटन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. पक्ष नेतृत्वानं टाकलेला विश्वास सार्थ करून दाखवेल असं मत मांडलं. साधना पाटील हरपळे यांची पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमच्या TBP news चॅनलच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.